मंडळी नमस्कार. नारायणगाव जुन्नर रस्त्याच्या कामाबाबत आणि त्या कामाच्या ठेकेदाराबद्दल एक मोठी तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली जाते. खरं तर हा रस्ता आहे जुन्नर तालुक्यातीलच नारायणगाव येथील. नारायणगाव येथे राजा शिवछत्रपती प्रवेशद्वाराजवळील छत्रपती शिवाजी महाराज आणि शाहू फुले आंबेडकर पुतळ्याजवळ गावच्या गटाराचे पाणी सोडले असून अधिकारी, प्रशासन आणि ठेकेदारी यांची सातत्याने स्थानिकांना उडवाउडवीची उत्तरे देऊन पळकुटी भूमिका जोपासली जाते का काय, असा असा सगळा प्रश्न उपस्थित केला जातोय. नारायणगाव जुन्नर रस्त्याचे नारायणगाव बसस्थानक ते खैरे हॉस्पिटल या भागातले भूमिपूजन जवळपास डिसेंबर 2023मध्ये झाले, पण या कामाला प्रत्यक्ष सुरुवात मात्र 2024 रोजी झाली आहे. नोव्हेंबर 2024पासून तर आज तागायत त्या ठिकाणी गावच्या गटाराचे पाणी, किडे, अस्वच्छता, दुर्गंधी पसरली आहे. अधिकारी, ठेकेदार यांना शाहू फुले आंबेडकर यांची ॲलर्जी आहे का, असा सवालही या निमित्ताने उपस्थित केला जातोय. जुन्नर तालुक्याचे युवा नेते सूरजभाऊ वाजगे, अभिनेता, निर्माता, लेखक आणि दिग्दर्शक अभय रंगनाथ वाव्हळ आणि वंचित आघाडी जुन्नर तालुक्याचे अध्यक्ष गणेश वाव्हळ यांनी यावर तीव्र शब्दात प्रतिक्रिया दिल्या आहेत. नेमक्या काय आहे त्या प्रतिक्रिया आणि काय आहे हा सगळा प्रश्न या तिघांनी मांडलाय थेट घटनास्थळाहून पाहूयात.
जय शिवराय, जय भीम. मी अभय रंगनाथ वाव्हळ. खरं तर या निमित्तानं आम्ही सातत्यानं या लोकांकडे मागणी करतोय की ज्या छत्रपती शाहू महाराज असतील, महात्मा ज्योतिराव फुले असतील, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, यांच्या पुतळ्यापाशी जी तुम्ही गटारीची लाईन आणून सोडली, जी घाण आणून सोडली, याचा कायमस्वरूपी बंदोबस्त करा. पण ह्या सगळ्या अधिकाऱ्यांची गोलमोटल उत्तरं आणि याच्या उत्तरांमध्ये खरं तर ह्या महापुरुषांचा सातत्याने ही लोक अपमान करतात. मला या निमित्तानं प्रश्न पडतो की यांना खरं तर शाहू फुले आंबेडकरांची ॲलर्जी आहे का? यांचा यांच्यावरती शाहू फुले आंबेडकरांवरती राग आहे का? जाणीवपूर्वक आणि हेतू परस्पर ही घाण ह्या महापुरुषांच्या पुतळ्यापुरती यांनी आणून ठेवली आहे का? खरं तर हा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतो. माझ्या अधिकाऱ्यांना जाणीवपूर्वक आणि अत्यंत कडक शब्दामध्ये तंबी आहे. जर बेजबाबदारपणे वागला तर याद राखा, गाठ आमच्याशी आहे. तुम्हाला असं वाटत असेल तुम्हाला कोणी विचारणार नाही, तुम्हाला जर असं वाटत असेल ह्या सगळ्या गोष्टी घडल्यानंतर देखील तुम्हाला कोणी या ठिकाणी सवाल करणार नाही, तर तुम्ही भ्रमात आहात. तुम्हाला नागडं करून मारण्यात येईल, याद राखा. या पद्धतीचं वर्तन करताना तुम्हाला लाज वाटली पाहिजे. ज्या महापुरुषांच्या विचारांवरती, कार्यांवरती खरं तर हा महाराष्ट्र, हा भारत उभा आहे, हा वाटचाल करतोय, अशा महापुरुषांप्रती येऊन तुम्ही इथं गटर घाण आणून टाकताय. आणि हे एक महिना ठीक आहे, 2 महिने, ज्या दिवसापासून हे काम चालू झालं आम्ही सातत्यानं सांगतोय, अरे बाबांनो, ह्या लोकांनी राष्ट्र उभं केलंय, ह्या लोकांनी माणसं उभी केली आणि ह्या लोकांपुढे तुम्ही ही सगळी गटार, ही सगळी घाण, ही सगळी अस्वच्छता आणून टाकताय. ज्यांनी अस्वच्छता साफ करण्याचं काम केलं त्यांच्यासमोर तुम्ही ही खरं तर अस्वच्छता निर्माण करताय. अधिकाऱ्यांना खरं तर MSCBचे अधिकारी असतील, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी असतील, कॉन्ट्रॅक्टर देखील असतील, यांना देखील माझी उत्तरं एक गोल मोटोल उत्तरं देण्यापेक्षा हे काम तातडीनं करा आणि जर तुमच्याकडनं होत नसेल तर मग खऱ्या अर्थानं तुम्हाला शाहू फुले आंबेडकरांची एलर्जी आहे आणि तुम्ही जाणीवपूर्वक करताय हा त्याचा स्पष्ट अर्थ होतो. या पुढच्या काळात जर वेळेत तुम्ही हे काम करू शकला नाही तर याद राखा, तुम्हाला रस्त्यावरती नागडं पडून मारू आणि मग परत प्रश्न विचारू नका का आम्हाला का मारहाण केली आणि कायद्याच्या चौकटी बाहेर जाऊन तुम्ही वागलात. आम्ही कायद्याला मानणारे लोक आहोत, कारण की कायदा आमच्या बापाने लिहिला आहे, भारताचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना. पण हात जोडून आम्ही तुम्हाला विनंती करतो, त्यावेळेस जर तुम्हाला कळत नसेल तर उद्या आम्हाला हात सोडण्याची वेळ देखील तुम्ही आणू नका, ही आम्हाला तुम्हाला आग्रहाची विनंती आहे. आणि या निमित्तानं मी सगळ्यांना सांगतो की आपण या विषयाची संवेदनशीलता ओळखून हा प्रश्न तात्काळ मार्गी लावा आणि याद राखा, गाठ आमच्याशी. धन्यवाद.